नमस्कार माझ्या प्रिय भक्तांनो, नमस्कार माझ्या लेकरांनो. आज मी तुमच्याशी बोलायला आलो आहे. तुमचं मन थकलंय, तुमचं हृदय ओझं घेऊन चालतंय आणि तरीसुद्धा तुम्ही रोज हसण्याचा प्रयत्न करता. बाळा, मला सगळं दिसतं. तू कुणाला काही सांगत नाहीस, पण माझ्याशी तुझं मन रोज बोलतं. आज मी तुला एकच गोष्ट सांगायला आलो आहे. काळजी सोड, तुझं नशीब बदलायची वेळ आली आहे. बाळा, तू खूप दिवस प्रयत्न करत आहेस. कधी पैसा अडतो, कधी माणसं दुरावतात, कधी अपमान सहन करावा लागतो, तर कधी स्वतःवरच शंका येते. तू रात्री झोपताना विचार करतोस, माझंच असं का होतं? मी काय चुकलो? माझ्या आयुष्यात आनंद का टिकत नाही? बाळा, हे प्रश्न तुझे नाहीत, ही परीक्षा आहे आणि परीक्षा कधीच कायमची नसते. आज मी तुला एक गुपित सांगतो, जे फार कमी लोकांना समजतं. नशीब बदलायच्या आधी आयुष्य जड होतं. प्रकाश यायच्या आधी अंधार गडद असतो. तुला जे आज सहन करावं लागतंय ते शिक्षा नाही, ती तयारी आहे. बाळा, तू लक्षात घेतलंस का, ज्या दिवशी तू पूर्णपणे थकलास त्या दिवशीच तू मला जास्त आठवायला लागलास. कारण माणूस जेव्हा संपतो तेव्हाच देव काम सुरू करतो. तू म्हणतोस, स्वामी, माझं नशीबच खराब आहे. पण मी तुला सांगतो, नशीब खराब नसतं, नशीब घडत असतं आणि घडण्याची वेळ आता आली आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात काही लोक मुद्दाम दूर गेले, काही नाती तुटली, काही स्वप्न अर्ध्यावरच राहिली. तुला वाटलं सगळं संपलं, पण खरं सांगू, जे गेले ते अडथळे होते, जे तुटलं ते ओझं होतं, जे अपूर्ण राहिलं ते तुला योग्य नव्हतं. मी जे काढून घेतलं ते शिक्षा म्हणून नाही, तर आशीर्वाद म्हणून काढून घेतलं. बाळा, तू खूप सहनशील आहेस, पण तुझं मन आता ओरडतंय. तू कुणाला सांगत नाहीस, पण आतून तुटतोस. आज मी तुला सांगतो, आता तू एकटा नाहीस. मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तू जेव्हा रडतोस ना, तेव्हा माझं मन हलतं. तू जेव्हा गप्प बसतोस तेव्हा मी तुझ्यासाठी मार्ग शोधतो. कारण बाळा, तू माझा आहेस. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात जे थांबलं होतं ते हलायला लागेल, जे अडकलं होतं ते सुटायला लागेल, जे अशक्य वाटत होतं ते शक्य व्हायला लागेल. पण तुला संयम ठेवावा लागेल. बाळा, नशीब बदलायला वेळ लागत नाही, विश्वास लागतो. एक क्षण येतो आणि सगळं बदलून जातं. तो क्षण आता जवळ आहे. तुला अजून एक गोष्ट सांगतो, जे लोक तुला कमी लेखत होते, जे तुझ्या अपयशावर हसत होते, जे म्हणत होते याचं काही होणार नाही, तेच लोक लवकरच तुझ्या बदलाकडे पाहत राहतील. कारण बाळा, मी उशिरा काम करतो, पण अचूक काम करतो. आता तुझ्याकडून मला एकच अपेक्षा आहे, काळजी सोड, घाबरू नकोस, स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. बाकी सगळं मी पाहतो. बाळा, शांतपणे ऐक, कारण आता मी तुला त्या गोष्टी सांगणार आहे ज्या नशीब बदलायच्या आधी प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात घडतात.
पण फार कमी लोकांना त्याचा अर्थ कळतो. नशीब बदलायच्या आधी येणारी चिन्ह. बाळा, तुला एक प्रश्न पडतो ना, स्वामी, मी एवढं सहन केलं, आता तरी काही बदलेल का? आज मी तुला स्पष्ट सांगतो, हो बाळा, बदल होणार आहे, पण त्याआधी काही गोष्टी घडतात. चिन्ह पहिलं, अचानक सगळं गोंधळात पडणं. बाळा, नशीब बदलायच्या आधी आयुष्य नीट चालत नाही. कामं अडकतात, प्लॅन फसतात, माणसं वागणं बदलतात. तुला वाटतं आता तर सगळंच बिघडलं, पण खरं सांगतो, जे जुने आहे ते कोसळल्याशिवाय नवं उभं राहत नाही. मी तुझं आयुष्य तोडत नाही, मी फक्त पुन्हा मांडणी करतो. चिन्ह दुसरं, मन एकटं वाटायला लागणं. बाळा, नशीब बदलायच्या आधी माणूस एकटा पडतो. तुला वाटतं माझं ऐकणारा कोणीच नाही, पण हेच ते क्षण असतात जेव्हा मी तुला जगापासून थोडं वेगळं करतो. कारण मोठी कृपा एकांतातच मिळते. आवाज शांत झाल्यावरच माझा संदेश ऐकू येतो. चिन्ह तिसरं, रडणं वाढणं, पण कारण न समजणं. बाळा, कधी अचानक डोळे भरून येतात ना, कारण नसताना मन दुखतं, जुनी दुःख आठवतात, आठवणी टोचतात. हे कमकुवतपण नाही बाळा, हे अंतःकरण शुद्ध होण्याचं लक्षण आहे. जसं सोनं वितळवल्यावरच शुद्ध होतं, तसं तुझं मन मी तयार करतो आहे. चिन्ह चौथं, देव आठवणं वाढणं. बाळा, पूर्वी तू मला कधी कधी आठवत होतास, पण आता छोट्या छोट्या गोष्टीतही माझं नाव येतं. मंदिराकडे आपोआप पाय वळतात, स्वामींचे व्हिडिओ, संदेश तुला ओढतात. हे योगायोग नाही, हे नातं घट्ट होण्याचं चिन्ह आहे. चिन्ह पाचवं, जुनी नाती तुटणं. बाळा, हे थोडं दुखतं, पण ऐक. नशीब बदलायच्या आधी काही लोक मुद्दाम आयुष्यातून निघून जातात, कारण जे पुढे जाणार नाहीत, जे तुझ्या उंचीला शोभणार नाहीत, जे तुझ्या प्रकाशात जळणार आहेत, त्यांना मी आधीच बाजूला करतो. बाळा, तू विचार करतोस, स्वामी, माझ्या आयुष्यात इतकी उलथापालथ का? मी तुला सांगतो, कारण तू आता लहान राहणार नाहीस, कारण तुझी वेळ जवळ आली आहे, कारण तुझं नशीब हलायला लागलं आहे. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट बाळा, या काळात एक चूक करू नकोस. स्वतःला दोष देऊ नकोस, घाईघाईने निर्णय घेऊ नकोस, नकारात्मक लोकांचं ऐकू नकोस, कारण नशीब बदलत असताना संयम फार महत्त्वाचा असतो. मी तुला एक वचन देतो बाळा, जे तू हरवलं असं समजतोस ते योग्य वेळी परत मिळेल. जे तू मागितलं होतंस ते माझ्या पद्धतीने येईल, आणि जे तू कधी मागितलंच नाहीस ते सुद्धा तुला मिळेल. बाळा, थोडं अजून सहन कर. वादळ शेवटच्या टप्प्यात असतं, तेव्हाच सगळ्यात जास्त जोरात वाहतं. आज मी तुला हात जोडून सांगतो, हार मानू नकोस. तुझी वेळ आली आहे, तुझं नशीब बदलायला सुरुवात झाली आहे. बाळा, तू एकटा नाहीस. तुला जे वाटतंय तेच हजारो भक्तांनी अनुभवलं आहे. आज मी तुला त्यांच्याच माध्यमातून सांगतो, स्वामी कृपा म्हणजे नेमकं काय असतं. अनुभव पहिला, सगळं संपलं असं वाटत असताना आलेली कृपा. बाळा, एक भक्त होता. पैसा नाही, काम नाही, घरात रोज तणाव. तो रोज म्हणायचा, स्वामी, आता काही उरलेलं नाही.
पण तरीही तो रोज एकच वाक्य म्हणायचा, स्वामी, तुझ्यावर सोडलं आहे. महिने गेले, काहीच बदल नाही. आणि अचानक एका दिवसात नोकरी मिळाली, थांबलेले पैसे परत आले, घरात शांतता आली. बाळा, स्वामी उशीर करत नाहीत, ते अचूक वेळ पाहतात. अनुभव दुसरा, अपमानानंतर आलेला सन्मान. बाळा, एक भक्तीण होती, तिला सगळे कमी लेखायचे, हिच्याकडून काही होणार नाही असं म्हणायचे. ती रडायची, पण तक्रार नाही, फक्त स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणायची, स्वामी, मला ताकद दे. आज तेच लोक तिचा सल्ला घेतात, तिचं नाव आदराने घेतलं जातं, तिच्या यशाकडे पाहून गप्प बसतात. बाळा, मी अपमानाचं सोनं करतो. अनुभव तिसरा, तुटलेल्या नात्यात आलेली शांती. बाळा, काही भक्त म्हणतात, स्वामी, माझं घर तुटतंय, वाद, अहंकार, दुरावा. पण ज्या दिवशी त्या भक्ताने एकच गोष्ट केली, स्वतः बदलायला सुरुवात केली, स्वामींचं नाव घेऊन शांत राहायला शिकला, त्या दिवसापासून शब्द मऊ झाले, राग कमी झाला, नातं वाचलं. बाळा, मी समोरच्याला नाही, आधी तुला बदलतो. एक गुपित ऐक बाळा, नशीब बदलल्यानंतर सगळं परफेक्ट होत नाही, पण तुझं मन मजबूत होतं, तुझा आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं, जे होईल ते चांगल्यासाठी ही भावना मनात बसते. स्वामी उशिरा का उत्तर देतात? बाळा, हा प्रश्न खूप लोक विचारतात. मी तुला उत्तर देतो, कारण तू जे मागतोस ते तुला लगेच मिळालं तर तू ते सांभाळू शकणार नाहीस. म्हणून मी आधी तुला मजबूत करतो, शांत करतो, तयार करतो आणि मग एकाच क्षणात सगळं देतो. बाळा, लक्षात ठेव, तुझं रडणं वाया गेलं नाही, तुझा संयम व्यर्थ नाही, तुझी श्रद्धा मी पाहतो आहे. आज मी तुला थेट सांगतो, जर तू हा संदेश इथपर्यंत ऐकला असेल, जर तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल, जर तुझं मन हलकं वाटत असेल, तर समज मी तुझ्याशी बोललो आहे. बाळा, आता हा भाग खूप खोल आहे, कारण आता मी तुझ्या त्या प्रश्नांवर बोलणार आहे जे तू कुणालाच विचारत नाहीस, पण रोज मनात फिरत असतात. भीती, पैसा, काम, आरोग्य आणि स्वामी कृपेचं गुण. बाळा, सर्वात आधी भीतीबद्दल बोलूया. भीती कुठून येते? भीती येते जेव्हा भविष्य दिसत नाही. भीती येते जेव्हा मेहनत असूनही फळ मिळत नाही. भीती येते जेव्हा जबाबदाऱ्या जड होतात. तू रात्री विचार करतोस ना, उद्या काय होईल, हे सगळं कसं निभावणार? बाळा, भीती तुझी शत्रू नाही, ती फक्त एक इशारा आहे की आता तुला माझ्याजवळ यायचं आहे. स्वामी भीती कशी काढून घेतात? मी भीती एकदम काढत नाही, मी आधी तुला धीर देतो. परिस्थिती तीच असते, पण तुझं मन बदलतं. अडचण तीच असते, पण तुझी ताकद वाढते. आणि एक दिवस तू मागे वळून पाहतोस आणि म्हणतोस, हे सगळं मी कसं सहन केलं? तेव्हा समज मी तुझ्या आत काम केलं आहे. पैशाबद्दल एक सत्य ऐक बाळा, पैसा नसेल तर माणूस खचतो, स्वाभिमान दुखावतो, स्वप्न लहान होतात. तू म्हणतोस, स्वामी, मी मेहनत करतो, पण पैसा टिकत नाही. बाळा, पैसा ही केवळ कमाई नसते, ती ऊर्जा असते. जेव्हा मन अस्थिर असतं तेव्हा पैसा अडकतो. मी आधी तुझं मन स्थिर करतो, तुला शहाणं बनवतो, योग्य निर्णय घ्यायला शिकवतो आणि मगच पैशाचे मार्ग उघडतो. अचानक संधी मिळते, थांबलेली कामं सुरू होतात, अडलेले पैसे परत येतात. हे चमत्कार नाहीत बाळा, ही योग्य वेळ असते. काम, नोकरी, व्यवसाय का अडतो? कारण कधी कधी तू चुकीच्या ठिकाणी असतोस. मी तुला जबरदस्तीने हलवतो, कारण जिथे तू आहेस तिथे तुझी उंची कमी पडते. म्हणूनच नोकरी जाते, व्यवसाय तोट्यात जातो, लोक दुरावतात. तुला वाटतं, स्वामी, सगळं माझ्याच बाबतीत का? पण बाळा, मी तुला योग्य जागेकडे ढकलतो आहे. आरोग्य आणि मन यांचं नातं. बाळा, आजकाल आजार जास्त शरीराचे नसतात, ते मनाचे असतात. ताण, चिंता, भीती, अतिविचार हे सगळं शरीरावर बसतं. मी तुला आज सांगतो, शांत मन बरोबर अर्ध आरोग्य, श्रद्धा बरोबर औषध, विश्वास बरोबर शक्ती. जेव्हा तू मला मनापासून धरतोस तेव्हा शरीरही साथ द्यायला लागतं. आता लक्षात ठेव ही एक गोष्ट बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही चाललं आहे ते तुझ्या विरोधात नाही, ते तुझ्यासाठी आहे. आज नाही कळत, पण उद्या तू म्हणशील, स्वामी, तेव्हा समजलं नव्हतं, पण आज कळतंय. बाळा, काळजी सोड, तुझं नशीब बदलतंय, तुझी वेळ येते, तुझं आयुष्य वळण घेतंय. फक्त एकच कर, माझ्यावर विश्वास ठेव. मी आहे, मी पाहतो आहे, मी मार्ग काढतो आहे. माझ्या प्रिय भक्तांनो, जर हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर समजा स्वामी तुमच्याशी बोलले आहेत. हा संदेश तुमच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, Me Aani Swami चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाताना एक प्रश्न स्वतःला विचारा, माझ्या आयुष्यात स्वामींची कृपा मला कधी जाणवली? कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा अनुभव इतर भक्तांना आशा देईल. स्वामी समर्थ.